सुंदरतर पिनाकधर हर, सुंदरतर पिनाकधर हर, गंगाधर गजा चर्मांबरधर, गंगाधर गज चर्मांबरधर, चंद्रचूड शिवशंकर पार्वती रमणा निनगे नमो नमः.
तर पब्लिक, या सर्वांची सुरुवात होते इथपासून. फिरस्ती लोकांचं बरं असतं हो, पण आपल्यासारख्या नोकरदार लोकांना ही अशीच धावत ट्रेन पकडावी लागते. ट्रेन सुटायला 5 मिनिटं असताना धावत ट्रेन पकडली, पण बघा आपला वाटाडा उशिरा आलाय याचा यांना जराही सोय सुतक नाही. रात्री 10 वाजता सुटणारी ही ट्रेन मध्यरात्री 1:30 वाजता आपल्याला नाशिकला पोचवते. तसं नाशिककडे जायला खूप बस, ट्रेन आणि विमान यासारखे पर्याय उपलब्ध आहेत, पण बजेट ट्रिप करायची असेल तर ट्रेनसारखा दुसरा पर्याय नाही. आणि याचं तिकीट म्हणाल तर
150 रुपया देगा.
लोकमान्य टिळक टर्मिनसवरून 10ला सुटणारी शालिमार एक्सप्रेस 10:22ला ठाण्याला तर 10:47ला कल्याणला पोहोचवते आणि इथूनच गाडीत वर्दळ वाढते. अवघ्या 3 तासाचा तर प्रवास आहे, त्यात काय झोपायचं असं म्हणणारी ही मंडळी कसारा स्टेशन सोडताच स्टेशन येण्याची चाहूल लागताच आमची उतरण्याची लगबग सुरू झाली होती. आणि ही आहे आमची झोपेतून उठवण्याची पद्धत. नाशिक रोडचा फलक बघतो आणि आमची खात्री होते स्टेशन बरोबर आहे. तसं नाही हो, झोपेत कुठे भलतीकडेच उतरायचो. गाडीने आपल्याला 1:30च्या ऐवजी 2:15ला पोचवले. तसंही लवकर जाऊन काही काम नव्हतंच. आता या स्टेशनवर गोदावली वेटिंग रूम एक मस्त आणि स्वस्त पर्याय उपलब्ध आहे. 20 रुपये प्रति तास व पुढील तासासाठी 15 रुपये शुल्क आकारण्यात येतो. चला तर आता आपण तिथेच जाऊया. पूर्ण AC hall आहे आणि फ्रेशन अप होण्यासाठी मस्त पर्याय उपलब्ध आहे. 2 तासासाठी 35 रुपये एवढा शुल्क आम्ही दिला. तुमच्याकडे जर अंतरायला काही असेल तर तुम्ही ते बिनदिक्कत झोपू शकता. 2 तास आराम करून आपण इथून निघतो. तसं रात्रभर टॅक्सी चालू असतात म्हणा, पण बस सकाळी 5 वाजल्यापासून सुरू होतात. आता बजेटमध्ये ट्रॅव्हल करायचं म्हटल्यावर बसशिवाय पर्याय नाही. खरी परीक्षा ही आता चालू होते. रिक्षा टॅक्सीची नजर चुकून बस स्टँडला पोचायचे.
बस तर आली 245 नंबर, पण गर्दी पाहताय ना. बसचे तिकीट आहे 70 रुपये. टॅक्सी आणि रिक्षा सकाळी 200 आणि इतर वेळी 150 रुपये चार्ज करतात.
आता एकीकडे उभा राहून गर्दीतला प्रवास पण पैसे कमी, तर दुसरीकडे आरामात बसून प्रवास पण पैसे जास्त. पण तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका, तुमच्या भाऊनी या दोन्ही मार्गातून एक सुवर्णमध्य काढलाय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आपण काय करायचं, रिक्षावाला काकांना जरासा मस्का लावून CBS बस डेपोपर्यंत सोडायला सांगायचं. त्याचा चार्ज आहे 70 रुपये. तुमचं बार्गेनिंग स्किल चांगलं असेल तर तुम्ही 60 रुपयातसुद्धा जाऊ शकता. पहाटेच्या निर्मल वातावरणात आपल्याला नाशिक शहर अनुभवता येतं आणि अर्थातच पहाटे वाहनांची वर्दळ थोडी कमी असल्याने आपण अगदी 10-15 मिनिटातच बस डेपोपर्यंत पोहोचतो. आणि हे काय, त्र्यंबकेश्वरला जायला चक्क 2-3 गाड्या आपली वाट बघत उभ्या असतात. मागच्या बसची गर्दी कुठे आणि निवांत आपली सीट चॉईस करण्याचं स्वातंत्र्य कुठे. ST महामंडळ जिंदाबाद. याचं तिकीट आहे 51 रुपये, म्हणजेच 121 रुपयात आपण नाशिक रोड ते त्र्यंबकेश्वर हा प्रवास पूर्ण करतो. चला आता आपल्याकडे अर्धा ते पाऊण तास आहे, त्यात एक मस्त झोप काढूया. जेव्हा आपले डोळे उघडतात तेव्हा दर्शन होतं ते गजानन महाराज मठाचं. आणि हो, इथे राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची वाजवी दरात उत्तम सोय आहे बरं का. पण हे हॉटेल नसून आश्रम आहे. इथे ऑनलाईन बुकिंग होत नाही. फॅमिली असेल तर रूम मिळेल, एकटे किंवा ग्रुपने असाल तर डॉमेटरी आहेच. अवघ्या 3-4 मिनिटात आपण त्र्यंबक डेपोजवळ पोचतो. डेपोच्या मागील रस्त्याने आपण वाटचाल करतो ते थेट महादेवांच्या भेटीला. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आद्य ज्योतिर्लिंग. पुराणात त्रिदेवतांच्या संगमाला पवित्र मानलं जातं आणि त्याचंच एक प्रतीक आहे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. याचं एक वैशिष्ट्य असं की हे शिवलिंग जमिनीपासून वर नाही तर जमिनीत आहे. या पवित्र ज्योतिर्लिंगात ब्रह्म, विष्णू, शिव विराजमान आहेत. नारायण नागबलीसारखी विशिष्ट पूजा फक्त याच मंदिरात होते. प्रभू रामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिक भूमी, तिच्या 30 किलोमीटरवर ब्रह्मगिरीच्या कुशीत वसलेलं आहे त्र्यंबक गाव. त्यातील ईश्वर म्हणजे त्र्यंबकेश्वर. द्वापार युगापासून ते कलियुगापर्यंत अनेक महान व्यक्तीने इथे भेटी दिल्या आहेत.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वराचे वैशिष्ट्य फार पुराण कालापासून दृष्टीस पडते. वैदिक साहित्यात महामृत्युंजय मंत्राद्वारे वशिष्ठ वाग्देवानी त्र्यंबक राजाची स्तुती केली आहे. सहा शास्त्रापैकी न्यायदर्शन या दर्शनाची निर्मिती महर्षी गौतमांनी ब्रह्मगिरी पर्वतावर केली. स्कंदपुराण, लिंगपुराण, पद्मपुराण, ब्रह्मपुराणात या क्षेत्राचा महिमा आहे. आदिशंकराचार्य, मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, ज्ञानेश्वर, नामदेव या संतांच्या साहित्यातून या क्षेत्राचं दर्शन होतं. याच मंदिर परिसरात गोरक्षनाथांनी नवनाथांना उपदेश केला असं सांगितलं जातं. महाभारत या ग्रंथातील सभापर्व व वनपर्वात गोदावरी व त्र्यंबक क्षेत्राचं वर्णन येतं. सातवाहन कालातील राजा हाल याच्या गाथा सप्तशती या ग्रंथात गोदावरीचं वर्णन आहे. सातवाहनानंतर अधीरांचं राज्य होतं. त्यानंतरचा इतिहास मात्र स्पष्ट नाही. यादव काळात लीलाचरित्रात व ज्ञानेश्वरी ग्रंथात जुन्या त्र्यंबकचे वर्णन आढळते. अल्लाउद्दीन खिलजीने यादवांचं राज्य नष्ट केलं व हा भाग मुस्लिम राजवटीत गेला. त्रेतायुगातली कथा अशी सांगते की या ठिकाणी अहिल्यादेवींनी गौतम ऋषी राहत होते. रोज 60,000 ऋषीमुनी साधू संतांना जेवण देणे हा इथला नित्यक्रम. त्यांच्या या सेवेने इंद्रदेवाला आपल्या पदाची काळजी वाटायला लागली. इंद्राने मायावी गायीचे रूप धारण केले व ऋषीमुनींच्या आश्रमात तो चरू लागला. शेताच्या रक्षणासाठी गौतमांनी कृश म्हणजे गवताने ती गाय हुसकवण्याचा प्रयत्न केला. गवताचा स्पर्श होताच इंद्र झालेली ती मायावी गाय मरण पावली. गौतम ऋषींच्या माथी गोहत्येचं पातक लागलं. काही कथांमध्ये असंही आढळतं की गौतम ऋषींचा इतर ऋषी हेवा करत असेत व त्यासाठीच त्यांनी कपटबलाने गौतम ऋषींवरती गोहत्येचं पातक लावलं. गोहत्येच्या पापातून वाचण्यासाठी इतर ऋषीमुनी सांगतात की इथे गंगादेवीचं प्रागट्य करा व त्यात स्नान करून पापमुक्त व्हा. पण काही ग्रंथ असेही सांगतात की गोदावरीचं प्रागट्य हे यासाठी होतं की गंगेला माहीत होतं प्रभू राम वनवासात दंडक अरण्यात येणार आणि त्यांची सेवा करण्यासाठीच गोदावरी अवतरित झाली होती. हजारो वर्ष तप करून गौतम ऋषींनी महादेवाला प्रसन्न करून गोदावरीला नाशिक नगरात अवतरित केलं. जर शिव इथे स्वतः अधिष्ठित असेल तरच गोदावरी प्रवाही होईल अशी अट गंगेने घातली आणि या क्षेत्राची निर्मिती झाली. ब्रह्मगिरी पर्वतावर महादेवांनी गोदावरीला प्रवाही करण्यासाठी जिथे जटा आपटली त्याच्या खुणा आजही आपल्याला पाहायला मिळतात. तिथून गंगा अदृश्य होऊन कुशावर्तात येते. असं म्हणतात या प्रवाही गंगेला ऋषी गौतमांनी कुशाच्या साहाय्याने आवर्तन घातलं आणि कुशावर्त या तलावाची निर्मिती केली. इथे दर्शनासाठी दोन लाईनी लागतात. एक म्हणजे सामान्य लाईन, तर दुसरी म्हणजे देणगी मूल्य देऊन म्हणजे 200 रुपये देऊन लागणारी VIP line. अर्थात आम्ही बजेट ट्रिपवाले, त्या देवाच्या दर्शनाला पैसे कशाला द्यायचे, ही आमची विचारसरणी. रविवार असल्याने रांग जरा मोठीच होती, पण इथल्या संस्थेने गर्दीची व्यवस्था चांगल्या पद्धतीने केलेली दिसते.
फिल्टरचं पाणी व रांगेत उभे असताना बसण्याची सोयसुद्धा आहे. चला पुन्हा थोडा इतिहासाकडे वळूया. तर 1690ला औरंग्याने नाशिकच्या त्र्यंबकेश्वरवर हल्ला चढवला होता. जदुनाथ सरकार यांनी आपल्या हिस्ट्री ऑफ औरंगजेब या पुस्तकात केनसेनच्या वार्षिक इतिवृत्तीचा उल्लेख करून सांगतात की मुघलांनी हल्ला केला पण मंदिर पूर्ण नष्ट नाही करू शकले. याचं उत्तर त्याच पुस्तकात मिळतं. जेव्हा मुघलांनी हमला केला तेव्हा लाखो विंचू किडे सापांनी त्यांचा रस्ता रोखला. शेवटी वैतागून मुघलांनी माघार घेतली, पण मंदिराची जास्त हानी करू शकले नाहीत. तसं पाहायला गेलो तर इतिहासाच्या विविध पुस्तकात आपल्याला विरोधाभास पाहायला मिळतो. काही लोकांचं म्हणणं की मंदिराला हातही लावू शकले नाहीत, काही लोकांच्या म्हणण्यानुसार मंदिराची थोड्या बहुत प्रमाणात क्षती केली. काही असो, पण ह्या त्र्यंबकेश्वराचं वैभव याची देही याची डोला आपण पाहू शकतो. या मंदिराचा जीर्णोद्धार तिसरे पेशवे बाळाजी बाजीराव म्हणजेच नानासाहेब पेशव्यांनी केला. 1755मध्ये मंदिराचं बांधकाम सुरू केलं व 1786मध्ये पूर्ण झालं. त्या काळी 16 लाख रुपये एवढा खर्च आला आणि हेमाडपंथी शैलीतलं हे मंदिर बनलं. तर कुशावर्त तलावाचा जीर्णोद्धार होळकरांचे फडणीस पारनेरकरांनी केला. महादेव तर बेलाच्या 3 पानानेच प्रसन्न होतात, त्यांना दुसरं काही चढवायची गरजच नाही. दर्शन घेऊन बाहेर पडताच आपल्याला अनेक छोट्या मोठ्या मंदिराचं दर्शन होतं. देखल्या देवाला दंडवत या वृत्तीप्रमाणे आपण त्याच्यासमोर नतमस्तक होतो. इथे मिळणाऱ्या कंदी पेढ्याची चव तर फारच अप्रतिम आहे. महादेवांचं दर्शन घेतल्यानंतर इथला मंदिर परिसर नक्की पहा. हे धर्माचं वैभव पाहिल्यानंतर मनोमनी आठवण येते ती छत्रपती शिवाजी महाराजांची. खरंच जर महाराज नसते तर हे सर्व आपल्याला पाहायला मिळालं असतं का? इथे फेरफटका मारत असताना आपल्याला जुन्या पद्धतीची घरे पाहायला मिळतात. खरंच ही घरं आता खूप दुर्मिळ झालेली आहेत. मंदिराच्या मागच्या बाजूस एक मोठं तलाव, अहो तलाव काय सरोवरच म्हणा ना. या तलावात पडणारं पर्वताचं प्रतिबिंब फारच मनमोहक दिसतं. या तलावात मासेसुद्धा आहेत बरं का, आणि लोक त्यांना खायला टाकत असतात. इथल्या विविध देवतांचं दर्शन करून आपण पुढच्या मार्गाला लागतो. पण खरंच इथली शिल्पकला इतकी उत्कृष्ट पद्धतीची आहे की मंदिराच्या बाहेर पडावंसं वाटतच नाही.
हेच ते प्रसिद्ध कुशावर्ता तलाव. अशाच नावाचं तलाव एक रायगडावर सुद्धा आहे. चंचल गंगेला कुशाच्या साहाय्याने म्हणजे गवताच्या साहाय्याने आवर्तन घालून महर्षी गौतमाने तिला इथे बंदिस्त केले. आणि असं म्हणतात की दर्शनापूर्वी इथं स्नान केल्याने दर्शनाचं पुण्य जास्त लाभतं. महादेवांचं दर्शन तर झालेलं आहे आणि आपली एक दिवसाची सहल असल्याने ब्रह्मगिरी आपण पुढच्या वेळेला पाहू. आता आपल्याला पंचवटी आणि तपोवन या ठिकाणी मार्गक्रमण करायचं आहे. जिथे खाजगी गाड्या पार्क होतात त्या ठिकाणी एक अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. मंदिर अजूनही बनतंय, पण तरीही बऱ्यापैकी आपण मंदिर पाहू शकतो. हे मंदिर परिसर अगदी शांत आणि सुंदर आहे. तुम्ही जर कधी त्र्यंबकेश्वरला आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. हे संपूर्ण मंदिर संगमरवरी दगडात बांधलेलं आहे. त्याच्यावरचे नक्षे आपण पाहू शकता. या मंदिरावर पुराणातील शिल्पकथा कोरलेल्या आढळतात आणि या मंदिरातून ब्रह्मगिरीचं सार्थ दर्शन होतं. येथील लाकडी दरवाजावरची नक्षी वाकण्याजोगी आहे. स्वागतासाठी उभे असलेले हत्ती आपले लक्ष वेधून घेतात.
इथल्या बस डेपोत एक बॅनर लावण्यात आलेला आहे आणि याच्यावरती आपण इथे काय काय पाहू शकतो याची चित्र दिलेली आहेत. नाशिकमध्ये खाण्यासाठी काय स्पेशल तर पोहे, पण मी म्हणेल एकदा नाशिकची मिसळ नक्की अनुभवा. आणि हो, इथे मिसळसोबत पापडसुद्धा दिला जातो, हे जरा आमच्यासाठी नवीनच होतं. सकाळ झाल्याने बसची फ्रिक्वेन्सी आता खूप आहे, त्यामुळे अगदी पहाटेसारखी बससाठी तुम्हाला धावण्याची गरज नाही. इथे उभ्या असणाऱ्या सर्व बसी या पंचवटी ठिकाणी जातात आणि त्याचं तिकीट आहे 50 रुपये. या प्रवासात तुम्हाला निसर्ग तर अनुभवता येतोच, पण सोबत रस्त्यात काही धार्मिक स्थळेसुद्धा आहेत. तुमचं जर स्वतःचं खाजगी वाहन असेल तर इथे येणारे धार्मिक स्थळं तुम्ही नक्की अनुभवा आणि पहा. तर पब्लिक, आपला पुढचा प्रवास असणार आहे तपोवन आणि पंचवटी. पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भेटू नाशिकच्या दुसऱ्या भागात.